सर्वांना विनंती आहे, सर्वांनी टाळी वाजवायची. श्री राम जय राम जय जय राम.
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 अवधपुरी के राजा राम.
अवधपुरी राजा राम.
दशरथ नंदन राजा राम.
दशरथ नंदन राजा राम.
हे अवधपुरी के राजा राम.
अवधपुरी के राजा राम.
दशरथ नंदन प्यारे राम.
दशरथ नंदन प्यारे राम.
श्री राम जय राम जय जय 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 राम.
कौशल्या के प्यारे राम.
कौशल्या के प्यारे राम.
कौशल्या के प्यारे राम.
कौशल्या के प्यारे राम.
वृंदावन के राधे श्याम,
वृंदावन के राधे श्याम.
श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम.
ओ श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम.
ओ श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम.
जय जय राम. मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी. जनक सुता जग जननी जानकी, अतिशय प्रिय करुणा निधान की. ताके जुगपद कमल मनाओ, जासु कृपा निर्मल मति पाऊ. महावीर विनव हनुमाना, रामदूत जसु पाप बखाना. सिया राम मैं सब जग जानी, करब प्रणाम जोरी जुग प्राणी. सिया राम मैं सब जग जानी, सिया राम मैं सब जग जानी, सिया राम मैं सब जग जानी. करब प्रणाम जोरी जुग पानी, करब प्रणाम जोरी जुग पानी.
पवन तनय संकट हरण मंगल मूर्ती रूप राम लखन सीता सहित हृदय बसहु सुरभूप। सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, उमापति महादेव की जय, बोलो रे भाई सब संतन की जय। चरितम रघुनाथस्य शतकोटि प्रविस्तरम एक एक अक्षरम पुंसा महापातक नाशनम। प्रभू रामचंद्राचं चरित्र जीवाची व्यथा दूर करणार, मानवी जीवनाला जीवनातून दुःखाची वजाबाकी सांगणार गोड चरित्र अशा या प्रभू रामचंद्राच्या चरित्राचा कथेचा आपल्या गावातील आज दुसरा दिवस. कथेला उपस्थित सर्व श्रोते मंडळी, सर्वांच्या हृदयात विराजमान असणाऱ्या प्रभू रामचंद्राला व्यासपीठाकडून दंडवत. मला कथेला साथ करणारे माझे सर्व सहकारी तबलावादक, पॅडवादक, गायक सर्वांना व्यासपीठाकडून दंडवत प्रणाम. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं जे उत्कृष्ट कार्य करत आहेत असे आमचे गजानन माऊली, उत्तम अशी साऊंड वेव, साऊंड सिस्टीम. मी काल कोणाचंच नाव घेतलं नाही, माझ्या सहकार्याचंही नाही, साऊंड सिस्टीमचंही नाही, कारण मी एक दिवस पाहतो अगोदर वाजवणारे कसे वाजवतात, कसे साथ करतात, साऊंडवाले कसे आवाज देतात, आणि दुसऱ्या दिवशी नाव घेतो. पहिल्याच दिवशी स्तुती केली की मग ते अतिशयोक्ती होते. नाही, क्वालिटी पाहायची अगोदर, मग स्तुती. खरंच उत्तम अशी साऊंड सिस्टीम गायकाला, वादकाला, कोणत्याही कलाकाराला जर गरज असेल तर साऊंड सिस्टीमची. सर्वांना व्यासपीठाकडून दंडवत. कथेकडे वळूया. कालपर्यंत आपण कथाभाग पाहिला, एकदा आठवण करून द्या काल कोणते श्रोते होते, त्यांनी एकदा सांगा बाबा कुठपर्यंत कथा आली होती, म्हणजे पुढे आपल्या कथेत चालता येईल. काल आपण कथा कुठपर्यंत पाहिली होती?
बर बर, महिला मंडळी बरोबर लक्ष असते महिला मंडळीचं. महादेवाच्या लग्नापर्यंत कथा पाहिली होती. काल महादेवाचा विवाह सोहळा पाहिला आपण. एका संतानं सोयरीक लावली. संतानं, संत जोडण्याचं काम करतात, जोडण्याचं संताचं कामच असते जगत उद्धाराचं. कशासाठी संत? ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले किंवा दीनजनाच्या कल्याणासाठी संत अवतार घेतात. तारकासूर मातला होता, देवतांना काळजी होती, कोण मारेल त्याला? नारायण भगवंतांना हात झटकले, आपण नाही करणार. मग महादेवाचा पुत्र मारल त्याला. देवतांना काळजी वाटू लागली, महादेवाला बायकोच राहिली नाही, सतीनं उडी घेतली यज्ञकुंडात. नारदानं काम केलं लग्न जुळवायचं प्रभूचं, शंकराचं. काल आपण एक गीतही पाहिलं लग्नाचं. लग्न निकाले नारद बाबा, देख गौरी के हाथ, गौरी की शादी है भोले बाबा के साथ. महादेवासोबत लग्न लागलं पार्वतीचं. पूर्वजन्माचं पूर्ण स्मरण पार्वतीला होतं. संसार सुरू झाला. संसार सुरू झाल्याच्या नंतर एका पाठोपाठ एक अशा दोन पुत्रांचा जन्म शंकराच्या घरी. दोन पुत्र, एक पुरुषार्थ आणि एक विवेक. पुरुषार्थाचं प्रतीक भगवान कार्तिकेय आणि विवेक म्हणजे गणेश. असे दोन पुत्र भगवान शंकराच्या घरी. ठरल्याप्रमाणे कार्तिकेयाकडून तारकासुराचा वध आहे. शिव पार्वतीचा संसार चालू आहे कैलासावर. एक दिवस पार्वतीनं शंकराला विचारलं, का हो म्हणे, आपण कथा ऐकायला एका ऋषीकडे गेलो होतो. कोणत्या ऋषीकडे गेले होते काल? शंकर आणि सती. पार्वतीला मागच्या जन्माचं स्मरण होतं. आपल्याला कालचं असायला हरकत नाही, कालच कथा सांगितली मी. एका ऋषीनं 7 दिवस पाऊस पडला होता गोवर्धन पर्वतावर, ते पिऊन टाकला होता. महाराज तुमच्या आहे का लक्षात? त्या ऋषीचं नाव सांगितलं होतं मी, सती आणि शंकर. हा, तुमच्या ओठाच्या हालचालीवरून ओळखायला आले, फार लांब बसले होते तुम्ही. अगस्ती ऋषीकडे कथा ऐकायसाठी गेलो होतो. पार्वतीनं हात जोडले भगवान शंकराच्या पुढं. माझी चूक झाली होती स्वामी, मी तेव्हा कथा लक्षपूर्वक नाही ऐकली. का? कारण माझ्या मनामध्ये संशय निर्माण झाला होता.
ज्याच्याकडे कथा ऐकायला आलो तेच बुवा माझ्या नवऱ्याच्या पाया पडायला आहे. अगस्तीनं नमस्कार केला होता शिवजीला. सती म्हटली, मनात म्हटली होती, हे बुवा कथा सांगायच्या आधीच माझ्या नवऱ्याच्या पाया पडायला काय कथा सांगणार आहे? मी विश्वास न ठेवता, मनामध्ये संशय घेऊन किंवा श्रद्धा न ठेवता मी कथा ऐकली आणि त्यामुळं मला हे सगळे पुढचे भोग भोगावे लागले. तेव्हापासून शंकरानं देखील पत्नीत्वाचा संबंध तोडला होता सतीसोबत. मग दुसरा जन्म पार्वतीचा, लग्न झालेले दोन मुलं झालेत. पार्वतीनं विनंती केली ती अर्धवट राहिलेली कथा प्रभू रामचंद्राची मला आता तुमच्याकडून ऐकायची आहे पुन्हा. मला आता कोण्या अगस्ती ऋषीकडे किंवा कुठं जायचं नाही, तुम्हीच माझे स्वामी आणि तुम्हीच मला कथा सांगा. कैलासावर शिव पार्वती संवाद आहे. हीच कथा शिव पार्वतीला सांगत आहेत रामकथाच, आणि याज्ञवल्क्य ऋषी भारद्वाजींना सांगत आहेत. याज्ञवल्क्य ऋषी भारद्वाजींना. याच्या पुढे मी कधी जर विचारलं कोण कोणाला कथा सांगत आहे तर उत्तर अपेक्षित असेल तुमच्याकडून की याज्ञवल्क्य आणि भारद्वाज यांचा संवाद म्हणजे रामकथा आहे. शिव पार्वती यांचा संवाद म्हणजे रामकथा आहे. आता कोणते कोणते ऋषी नवीन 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 नवीन, कारण तुम्ही म्हटले आमच्या गावामध्ये आम्ही रामकथा कधीच नाही ऐकली, तर जे काही नवीन नावं येतील काही तपस्व्यांचे, काही ऋषी मुनींचे, ते नावं थोडेसे लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्यांचे चरित्र जसे क्रमाने आले तसे आपण हळूहळू पाहत राहणार आहे. कथा शंकर पार्वतीला आणि याज्ञवल्क्य ऋषी भारद्वाजींना सांगत आहेत. कथा कशी ऐकली पाहिजे? कथेला सुरुवात झालेली होती. याज्ञवल्क्य ऋषी भारद्वाजींना कथा सांगत आहेत. एक दिवस पूर्ण झाला, शिवकथा पूर्ण ऐकली, तल्लीन होऊन भारद्वाजी ऐकत आहेत कथा. याज्ञवल्क्याला वाटलं यांनी मला रामकथा विचारली होती, मी सांगितली शिवकथा, शिवकथा सांगितली तरी बी भारद्वाज असं शांत बसून ऐकायले एका चित्तानं. मी सांगितलेलं समजत तर असावं यांना. काही काही माणसं मुद्दाम ऐकण्याचं देखील नाटकच करतात. याज्ञवल्क्याला वाटलं भारद्वाज नाटक तर करत नसतील शांत बसून ऐकण्याचं, कारण प्रश्न विचारला रामकथेचा, मी सांगितली शिवकथा, खरंच तल्लीन होऊन ऐकतायत का? भारद्वाजजी, भारद्वाजजी, एकदा दोनदा आवाज दिला, तिसऱ्यांदा आवाज दिला भारद्वाजजी. तेव्हा भारद्वाज भानावर आले, तल्लीन होऊन कथा ऐकत होते. कथा कशी ऐकावी त्याचं सांगतोय. भारद्वाजजींनी क्या हुआ स्वामीजी?
आप तल्लीन होकर कथा सुन रहे हैं? हाँ. आपने राम कथा पूछी थी, मैंने शिव कथा बताई, मुझे शिव कथा भी बहुत अच्छी लग रही है स्वामी, आप कथा सुनाइए प्रभु, आप कथा सुनाइए बस. तेव्हा याज्ञवल्क्यानं सांगितलं, आता मला पटलं, तुम्ही खरे श्रोते आहात. का? कारण ज्याचं प्रेम रामकथेवर आहे त्याला शिवकथा देखील आवडणारच. कारण राम आणि शंकर याच्यामध्ये भेद नाही. प्रथम ही मैं कही शिव चरित, बूझा मरम तुम्हार. हो प्रथम ही मैं कही शिव चरित, बूझा मरम तुम्हार. सच सेवक तुम राम के, रहित समस्त विकार. सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय. बोलो रे भाई सब
संतन की जय.
प्रथम ही मैं कही शिव चरित, बूझा मरम तुम्हार. सच सेवक तुम राम के, रहित समस्त विकार. आता मला पटलं, तुम्हीच खरे रामाचे सेवक, तुम्ही खरे रामाचे भक्त आहेत. कारण पहिल्यांदा तुलसीदासांनी शिवकथा सांगून रामकथेची सुरुवात केली, म्हणजे वक्त्यानं श्रोत्याची घेतलेली परीक्षा आहे. रामकथेचं जे द्वार आहे ती शिवकथा आहे. रामकथेचं द्वार म्हणजे शिवकथा आहे. रामकथेमध्ये जर प्रवेश करायचा असेल तर अगोदर शिवकथा सांगितलेली तुलसीदासांनी. तुकाराम महाराजांनी वरून सांगितलं, घरात रिघावे दाराची ये सोयी, घरात रिघावे दाराची ये सोयी, आणि भिंती सवे डोई फोडू नये. पहा, बरेच जण विष्णूचे भक्त असतात, शंकराची निंदा करतात. योग्य आहे का? तुकाराम महाराजांनी सांगितलं, हरिहरा भेद नाही, हरिहरा भेद नाही, नका करू वाद. एक एकाचे हृदयी गोडी साखरेच्या ठाई. पंढरपूरची विठ्ठलाची वारी करणारा जर पहिला वैष्णव कोणी असेल तर कोण? भगवान शंकर. आजही शंकर पंढरपूरची वारी करतात, आजही. आता किती वारकरी असतात तो पंढरपूरला अंदाजे दरवर्षी विनोद महाराज?
2 वर्षापूर्वीचे आकडे होते 14 लाख 15 लाख असे सांगायचे काही मीडियावाले. आता तुम्ही म्हणाल शंकरजी तर कुठं दिसले नाही. सगळ्याच वारकऱ्याची आपल्याला ओळख असते का? आणि आपल्याकडे ती दिव्य दृष्टी नाही, देवाला ओळख नाही इतपतची. कोण्या रूपामध्ये शंकर असतील? एकदा शंकरजी निघाले कुठं? पंढरपूरच्या वारीला. पार्वतीनं कैलासाहून निघाले. पार्वतीनं अडवलं, मालक कुठं? दरवर्षी उठलं की तुम्हाला जाऊ वाटते का वारीला? आम्हाला जाऊ वाटत नाही. आणि चला. तितक्यात पोरानं ऐकलं त्यांचं बोलणं. आता पोरग कोण? लंबोदर पीतांबर फणीवर बंधन सरळ सोंडव. मोठ्या पोटाचं पोरग गणपती. गणपतीनं ऐकलं, मम्मी पप्पा निघालेत पंढरपूरच्या वारीला, पप्पा मी येणार. पार्वती किती मोठी भानगड, का कमी गर्दी नसती, आणि तेवढ्या गर्दीमध्ये एवढ्या मोठ्या पोटाचं पोर न्यायचं म्हणजे. मला असं करा ना, आपली गाडी काढा गाडी. आता गाडी कोणती? महादेवाची नंदी बैल. बस निघाले. देवाचं भजन करत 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 पंढरपूर पर्यंत आले. ती गर्दी पाहिली, ते 70-80 वर्षाचे म्हातारे वारकरी, कपाळाला गंध, पांढरे शुभ्र कपडे, गळ्यात टाळ अडकवून अनवाणी पायानं भजनात तल्लीन होऊन नाचतात. लुप्त झाली नादी लागली समाधी, मुडजन नर नारी लोकारे,
जन नर नारी लोकारे,
पंडित ज्ञानी योग महाअनुभव,
पंडित ज्ञानी योग महाअनुभव,
एकच सिद्ध साधकारे,
एक सिद्ध साधकारे.
नाचती आनंद कल्लोळे पवित्र गाणे नामावली रे, नाचती आनंद कल्लोळे पवित्र गाणे नामावली रे, नाचती लुप्त झाली नादी लागली समाधी, मुडजन नर नारी लोकारे, पंडित ज्ञानी योगी महाअनुभव, एकच सिद्ध साधकारे, नाचती आनंद कल्लोळे पवित्र गाणे नामावली रे, नाचती आनंद कल्लोळे पवित्र गाणे नामावली रे.
त्या भजनाच्या आनंदामध्ये 60 वर्षाचे, 70 वर्षाचे, 80-80 वर्षाचे वारकरी नाचतायत. ती गर्दी पाहिली आणि पार्वतीला घाम फुटला. पार्वती म्हणली, मालक आपली हिंमत नाही इथून पुढे गर्दीत यायची, तुमचा देव आणि तुम्हीच जा पुढे तुम्ही. बस नंदीवर बसून गणपती आणि शंकरजी पुढे निघाले. पुढे निघाले. नरहरी महाराजाचा मठ आहे. आपण दर्शनाला गेलतो कधी बघा नरहरी महाराज मठामध्ये, त्याच्या नंदी आहे. तिथपर्यंत गेलं की वारकऱ्यांनी शंकराला अडवलं होतं. कुठले वारकरी आहेत तुम्ही, थांबा, एवढ्या गर्दीमध्ये बैल घुसवला, कळत नाही, माणसाला चालायची जागा नाही आणि गर्दीमध्ये बैल घेऊन आला तुम्ही, सोडा बैलाला. बस तिथं नंदीला सोडलं. तिथून पुढं गणपतीला खांद्यावर घेऊन महाद्वारामध्ये शंकर गेले आणि शंकराला देखील घाम फुटला. बेटा गणपती, काय पप्पा, इथं आता उतर बेटा. तिथं गणपतीला खांद्यावरून उतरवलं आणि तिथं बाजूलाच गणपती आहे. पा महाद्वारात उभं राहील, नामदेव पायरीपासून पाहिल्यावर दिसते गणपती. तिथं गणपतीला ठेवलं आणि आतमध्ये शंकर देवाच्या पांडुरंगाच्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी गेले आणि तिथं महिमा वर्णिता महेशू तेने मस्तकी वंदिला. आलेल्या शंकराला, दर्शनासाठी आलेल्या शंकराला देवानं डोक्यावर घेतलं. वर्णन आहे, महायोग पीठे तटे भीमरथ्यम वरम पुंडरिकाय दातुम समागत्य परब्रह्म लिंगम भजे पांडुरंगम. यरवी विठ्ठलाच्या डोक्यावर शंकराची पिंड असण्याचं कारणच नाही. दोघांमध्ये भेद नाही. जर कोणी वैष्णव गळ्यामध्ये माळ घालत असेल, उभा गंध लावत असेल चंदनाचा, पण जर शंकराची निंदा करत असेल तर त्याच्यासारखा पापी कोणी नाही. आणि जर कोणी शंकराचा भक्त असेल, कपाळावर भस्म लावत असेल, अंगा खांद्यावर जिथं जिथं कुठं कुठं जिथं लोकांचे गंध लावायची पद्धत फार वेगवेगळी, जिथं जिथं खाजलं तिथं तिथं गंध लावतात. इथं गंध, इथं गंध, इथं गंध, इथं लावण्याबद्दल हरकत नाही, पण भस्म लावून देखील जर विष्णूची निंदा करत असेल, पांडुरंगाची निंदा करत असेल तर त्याच्यासारखा पापी कोणी नाही. मूर्खाहूनही मूर्ख म्हटलं, होऊनी वैष्णव जो का निंदी सदाशिव, त्याचे पाहुणे वदन मूर्खाहूनही मूर्ख पूर्ण. त्याला मूर्खापेक्षाही मूर्ख म्हटले. जर विष्णूचा भक्त शंकराची निंदा करत असेल आणि शंकराचा भक्त विष्णूची निंदा करत असेल तर एक एकाचे हृदयी गोडी साखरेच्या ठाई.
विष्णूशी भजला शिव दुरावला अधपात झाला तया नरा. जर विष्णूची भक्ती केली पण त्यानं जर शंकराला दूर केलं, शंकराचं निंदा केली तर अधपात होईल असं महाराजांनी सांगितलं स्वतः. भांडण जे असते भांडण, आजकाल एक माग महाराज होऊन गेले, मला कोणाची निंदा नाही करायची, पण ते महाराज दारामध्ये, ज्या घराच्या दारात तुळस आहे त्या घरात जायचे नाही. एक महाराज होऊन गेले एका पंथामध्ये, ज्या दारामध्ये महाराज तुळस आहे त्या दारामध्ये ते महाराज थांबायचे नाही. का? कारण तुळस ही विष्णूला प्रिय आहे. ज्या दारामध्ये तुळस आहे ते घर विष्णू भक्ताचं, मग त्या विष्णू भक्ताच्या घरी बी जायचं नाही. असे एक खूप मोठे महाराज होऊन गेले आपल्या परिसरात. एका विशिष्ट संप्रदायाचं नाव नाही घेणार मी कोणाचं व्यासपीठावरून, कारण उगच मोठेपणा, पण हे योग्य नाही. त्या अधिकारापर्यंत पोहोचलेल्या व्यक्तीने देखील तसं करू नये. एखाद्या अज्ञानी भक्तानं केलं हरकत नाही. भांडण हे अज्ञानी भक्तामध्ये असतं, जे ज्ञानी भक्त आहेत त्यांच्यामध्ये नाही. अगरबत्ती फक्त बंद करा, एवढी अगरबत्ती फक्त बंद करा बस. उद्यापासून माऊल्यांना विनंती, फक्त अगरबत्त्या लावत जाऊ नका, कारण धुरानं बोलता येत नाही. मग सांगायचं हे की शंकरामध्ये आणि विष्णूमध्ये वैर नाही, भांडण नाही. तुम्ही देखील वाद करू नका. दोघही एकमेकाचे आराध्य आहेत. शंकर विष्णूचे आराध्य आहेत, रामाचे आराध्य आहेत, राम शंकराचे आराध्य आहेत. रामेश्वरम या ठिकाणी जर पूजा केली असेल रामाने तर कोणाची? महादेवाची. आणि महादेव जर भजन करत असतील, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, भजन करी महादेवा देव, भजन करी महादेवा
देव, भजन करी महादेव देव, भजन करी महादेव.
राम पूजी सदा शिव सदाशिव, राम पूजी सदा शिव सदाशिव, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम.
विष्णू भक्त आणि राम भक्त वाद नाही करायचा, दोघही एकमेकाच्या हृदयामध्ये. म्हणून पहिल्यांदा शिवकथा सांगितली आणि ती शिवकथा ज्याला आवडली तोच खरा रामकथेचा अधिकारी श्रोता. याज्ञवल्क्यांनी भारद्वाजींना पहिल्यांदा शिवकथा सांगितली आणि नंतर सांगितलं, आता मला पटलं की तुम्हीच खरे रामकथेचे अधिकारी श्रोता आहेत. पार्वतीनं देखील आता शंकराला विनंती केली. कथा दोन ठिकाणी चालू आहे, दोन ठिकाणी दोन वक्ते आहेत, दोन श्रोते आहेत. कोण कोणाला कथा सांगत आहे? शंकर. शंकर कोणाला सांगत आहेत? महादेवजी सतीला, बरोबर ना? सतीनं तर कालच देहत्याग केला होता पार्वतीला. आणि भारद्वाजांना कथा सांगत आहेत याज्ञवल्क्य ऋषी. शंकरानं सुरुवात केली कथेला रामकथा सांगण्यासाठी. पहिल्यांदा रामाच्या बालरूपाला वंदन केलं शंकरजीनं.
बंदव बाल रूप सोई रामो, सब सिद्धि सुलभ जपत जिस नाम.
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
हो मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी.
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
बंदवू बालरूप सोई रामो. शंकरजीनं पहिल्यांदा वंदन जर केलं तर रामाच्या बालरूपाला. सब सिधी सुलभ जपत जिस नामो, मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी. शंकरानं पहिल्यांदा बालरूपाला वंदन केलं आणि सांगितलं, राम कथा कली बिकट.